नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज. रामराज्य स्टार टी व्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. अशोकनगर येथे शिवराज गणेश मित्र मंडळ यांचा आगळा वेगळा गणपती उत्सव साजरा. नाशिक येथे अशोकनगर येथे शिवराज गणेश मित्र मंडळ यांनी गणपती उत्सव निमित्त प्रभाग क्रमांक दहाचे नगरसेवक श्रीमती इंदुताई नागरे यांना आठव्या दिवसाचा आरतीचा मान मिळाला व ताईंचे शाळ श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व लहान मुलांचे डान्स कार्यक्रम घेण्यात आले. शिवराज गणेश मित्रमंडळ अशोकनगर संस्थापक अध्यक्ष भारतभाऊ काकुळते यांनी चांगल्या प्रकारे नियोजन दरवर्षी करतात. गणेश मित्र मंडळाचे सदस्य श्री धनेश काकुळते, श्री सुरेश सावंत, श्री गोलब साहेब यांचे मोलाचे सहकार्य असते व बालगोपाल व महिला मंडळ दररोज आरती व विविध कार्यक्रम घेतात. रामराज्य स्टार टी व्ही न्यूजसाठी नाशिक विभागीय संपादक श्री सुरेश सावंत, नाशिक.
विघ्नाची हो पूर्वी पूर्वी प्रेम. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो.